हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या खास आवडत्या महत्त्वाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण रोज वेगवेगळे DIY, fashion tips, खूप सगळ्या गोष्टी घेऊन येत असतो, स्किन केअर वगैरे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पाण्यावर चालणारा दिवा. हो, त्यासाठी लागणारं साहित्य तुम्ही पाहतच आहात. एक छोटी कात्री लागेल, एक दोन दिवे लागतील. तर दिवे लावायचेत म्हणजे वाती लागतीलच. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीच्या या वाती मी स्वतः वळून घेतलेल्या आहेत, मी स्वतःच त्या बनवते, वळवते. अशा पद्धतीच्या वाती तुमच्याकडे जर असतील अवेलेबल तर डेकोरेशनसाठी काही फुले. आता माझ्याकडे हीच एक दोन प्रकारची फुलं होती, पारिजातक आणि चांदीपाटाची. वेगळी फुले माझ्याकडे नव्हती, त्यामुळे मी एवढीच दोनच प्रकारची फुलं घेतली आहेत. जर तुमच्याकडे झेंडूची, गुलाबाची वगैरे फुलं असतील तर त्याच्या पाकळ्या डेकोरेशन करताना खूप सुंदर दिसतात. तर अशा पद्धतीने दोन दिवे घ्यायचे, ते व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे, साफ करायचे. दिवे साफ केल्यानंतर व्यवस्थित घेतल्यानंतर अजून काय साहित्य लागते, जसं की मी सांगितलं, एक प्लास्टिकची पिशवी. जर तुमच्याकडे ह्यापेक्षा मोठी घट्ट म्हणजे आपले कपडे वगैरे घालून ज्या पिशव्या येतात अशा पिशव्या असतील तरी चालतील. आणि मेणबत्तीचे छोटेसे तुकडे, एक दोन तुकडे घेऊन ठेवा, लागत जास्त नाहीत अजिबात. सॉरी फ्रेंड्स, मला थोडीशी सर्दी झालेली आहे, त्यामुळे कदाचित थोडंसं मध्ये डिस्टर्बन्स येऊ शकतो, पण व्हिडिओ तुम्ही न चुकवता प्रोसेस व्हिडिओची व्यवस्थित पहा, तुम्हाला सर्व गोष्टी अगदी समजून जातील. तर अशा पद्धतीने पिशवी घेतली, फुलं घेतली, दिवे घेतले, मेणबत्ती, प्लास्टिकची पिशवी, सॉरी कात्री आणि वाती, पाणी घ्यायचं. तर अशा पद्धतीने ज्या पद्धतीने आपण व्हिडिओमध्ये पाहतोय, समोरच्या बाजूला पिशवी जिथं बांधली होती तिथं थोडीशी गोळा झालेली आहे, म्हणून आपण तो भाग काढून टाकून खालचा भाग घेतोय. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पिशवी कापून घ्या. चांगल्या पद्धतीने पिशवी कापली, तुम्ही पहा पिशवीचे आपल्याला गोल तुकडे करायचे आहेत, वातीच्या नाही सॉरी दिव्याच्या आकाराचे. तर अशा पद्धतीची पिशवी घ्या. फ्रेंड्स, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून कुठल्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने पिशवी कापून घ्यायची.
पिशवी व्यवस्थित अशी कापून घ्या, कारण आपल्याला दिव्यापेक्षा मोठ्या आकाराची पिशवी नकोय. काम झालेली बिनकामाची पिशवी वगैरे सामान बाजूला ठेवून द्या. आता अशा पद्धतीने आपल्याला एक दिवा त्याच्यावर ठेवायचा आणि एक साधारणतः अंदाजे माप घ्यायचं. आपल्याला सहसा अंदाजे माप येऊन जातं की बाबा एवढ्या आकाराची पिशवी कापली की मग दिव्याच्या आकाराची होईल, म्हणजे त्याच्यावरून समोरच्या भागावर तो प्लॅस्टिकचा तुकडा बसला पाहिजे एवढ्या आकाराची पिशवी कापून घ्यायची आपल्याला. तुम्ही पाहू शकता. आणि आता या प्लास्टिकच्या पिशवीचे दोन भाग आहेत, त्यामुळे ते एकत्रच कापून घ्या, दोन्ही दिव्यासाठी एकदाच कामाला येतील. अशा पद्धतीने अगोदर एक छोटा कट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला गोल आकार द्यायला सोपं जाईल. असा छोटा कट करून झाला की मग आता पिशवीला गोल आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीचे दोन भाग आपण घेतोय, म्हणजे दोन्ही दिव्यांचं एकत्रच कट करून होईल. आता व्यवस्थित गोल कट करून घ्या, गोल कापून घ्या. व्यवस्थित दिव्याच्या आकाराची होईल अशी कापून घ्या. तुम्ही हवं तर पाहू शकता दिव्यावर ठेवून ठेवून की ते बसते का, होते का. अशा पद्धतीने व्यवस्थित पिशवी कापून घ्या. मैत्रिणींनो, तुम्हाला अजून कुठल्या वेगळ्या विषयावर व्हिडिओ हवा आहे किंवा एखादी DIY tip तुम्हाला हवी आहे का ते मला सांगा. आणि अजून मला एक तुम्हाला विचारायचं होतं की आमच्या घरी खूपच उंदीर झाले आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे नुसके आजमावून झालेत, पण काय करावं, ते उंदीर परत परत येत राहतात. काही सोल्युशन जर तुमच्याकडे असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, किंवा एखादा जालीम उपाय त्यावर असणारा एखादा व्हिडिओ जर तुमच्या माहितीत असेल तर कृपया मला त्याबद्दल माहिती द्या, कारण या उंदरांना पळवण्यासाठी माझं खूप प्रकारे प्रयत्न करून झाले आहेत, पण ते काही जात नाही आहेत. अशा पद्धतीने व्यवस्थित दिव्याच्या आकाराचं ते गोल कट करून घ्या. दोन्ही तुकडे व्यवस्थित कट करा. थोडासा वेळ जाईल, व्हिडिओ कदाचित थोडासा लेंदी होतोय, पण प्रोसेस तुम्हाला व्यवस्थित कळावी यासाठी. आणि अजून एक मी तुम्हाला सांगेन, आता मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी करते. मी जेव्हा दिवे लावते किंवा करते तेव्हा आपल्याकडे ज्या कोलगेटच्या संपलेल्या बॉटल्स असतात त्या बॉटल्सचे मी गोल आकाराचे तुकडे कट करून ठेवलेले आहेत. त्याने काय होतं, मग ते वात आपल्याला व्यवस्थित त्यामध्ये घालता येते. आता ही पिशवी कदाचित हलू शकते, चुरगळू शकते. व्हिडिओच्या उद्देशानं मी तुम्हाला दाखवली. आत्ता माझ्याकडे कोलगेटची बॉटल संपलेली नव्हती, त्यामुळे मग मी पिशवी दाखवली. मग अशा पद्धतीने तुम्ही आता गोल तुकडे करून घ्यायचे.
अशा पद्धतीने तो दिव्यावर तुकडे व्यवस्थित बसले पाहिजेत. आता आपले हे दोन्ही तुकडे तयार आहेत. बाकीचं सामान बाजूला काढून टाकूया. आता पुढची प्रोसेस पहा. अशा पद्धतीने एक भाग त्याचा करायचा, भाग करायचा म्हणजे ते एकदा दुमडायचं मधोमध आणि अजून एक वेळा हे दुमडायचं, जेणेकरून आणि एवढं छिद्र झालं पाहिजे की ती वात त्याच्यामध्ये व्यवस्थित बसली पाहिजे. खूप मोठंही नाही झालं पाहिजे की ती गळून जाईल व्यवस्थित. हां, आता अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशा पद्धतीने गोल छिद्र करून घ्यायचं, ते असे दुमडून घ्यायचे आणि हळूच छोटासा थोडासा भाग कात्रीने कापून घ्यायचा त्याचा. मैत्रिणींनो, टाकाऊपासून टिकाऊ, कारण प्लास्टिकच्या पिशव्या असंही काही कामाला येत नाहीत, ती हे कामाला येते तर चांगलीच गोष्ट आहे, टिकाऊ काहीतरी होते. आता वात त्याच्यामध्ये थोडीशी घालून बघा की बसते का जाते का. अशा पद्धतीने आता दुसऱ्याही पिशवीत अशाच पद्धतीने त्याला एक छोटंसं छिद्र पाडून घ्यायचं आणि वात त्यामध्ये बसतीये का ते बघून घ्यायचं. पाहू शकता आपलं छिद्र करून झालेलं आहे. मी थोडासा त्याला अजून आकार देत होते जेणेकरून ते दिव्याच्या बाहेर येऊ नये आणि ते दिसताना व्यवस्थित दिसावं एवढ्यासाठी फक्त. आपल्याला काय बाबा परफेक्शन्स लागतात. अशा पद्धतीने दोन्ही प्लास्टिकच्या तुकड्यांमध्ये वाती आपल्या घालून झालेल्या आहेत. आता दोन्ही दिवे घ्यायचे, दिवे व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. हो, दिवे घेतल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये पाणी ॲड करायचे. आता हे दिवे घेऊन झाले. डेकोरेशन पर्पज म्हणून तुम्ही फुलं ठेवून घ्या. आता माझ्याकडे जर दुसरी फुलं असती तर मी व्यवस्थित छान करून दाखवली असती, पण आज मला ती अवेलेबल झाली नाहीत फुलं. आता अशा पद्धतीने पाणी घ्या आणि दोन्ही दिव्यांमध्ये सांडणार नाही अशा पद्धतीने पाणी घालून घ्या. पाणी घालून घेतलं. आता बघा, खरं तर एवढंच छान दिसतंय, माहीत नाही मी का त्या पाकळ्या काढून टाकल्या त्याच्यावर. ही दोन फुलंच खूप सुंदर दिसत होती, बिचारी फुलं. अशा पद्धतीने मी कसं तरी डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला आहे.
तुम्ही वेगळी फुलं घ्या, तुमच्याकडे जर अवेलेबल असतील, नसतील तर नाही घेतली कुठलीच तरीही काहीही हरकत नाही. आता मेन पार्ट, आता ह्या ज्या मेणबत्त्या आहेत माझ्याकडे, ह्या तुमच्याकडे प्लेन असल्या तरी चालतील. आता माझ्याकडे ह्या ते कव्हरवाल्या आहेत, त्याचं व्यवस्थित कव्हर काढून घ्यायचं, त्याचं थोडंसं तो भाग असतो वरचा, तो दिव्यांच्या पाण्याच्या वर टाकून घ्यायचा. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा तो दिवा पेटल्यानंतर त्याच्या उष्णतेनं हे वितळतं आणि दिवा छान खूप वेळ तेवत राहतो. हा दिवा किमान 2 ते 2.5 तास, मी खूप असं सांगणार नाही की बाबा रात्रभर चालतो असं नाही, पण बिना तेलाचा, विदाऊट तेलाचा आणि एवढ्याशा मेणबत्तीत. आता हे बघा, ही एवढीशी मेणबत्ती जर तुम्ही पेटवली तर ती 5 मिनिटंसुद्धा चालणार नाही, पण त्याच मेणबत्तीत 2 दिवे 2-2 तास म्हणजे 4 तास चालतात. तुम्ही विचार करा, जर एक एक दिवा तुम्ही लावला तर तो हा 2 तास, तो 2 तास, असा 4 तास चालेल. आता अशा पद्धतीने एक तुकडा एकच घेतलाय मी, तुम्हाला 2 सांगितले होते पण मी एकच घेतलाय कारण दोनही लागणार नाहीत, एकच लागेल, एकच पुरेसं होईल. आता अशा पद्धतीने मी हे गॅसवर वितळवून आणले, ते माझ्याकडून जरा जास्त गरम झाले, ते थोडंसं थंड होऊ द्या, थोडंसं ह्या प्रोसेसला वेळ द्या. त्यामधले ते मेणबत्तीतलं आपलं ते एक हे काढून घ्या. आता मला वाटत आहे मेणबत्तीचं ते वितळलेलं थोडंसं हे झालं, अरे नाही झालं थंड, अजून थोडंसं थंड होऊ द्या. आता मी वाती त्याच्यात टाकलेल्या आहेत. आता ते मी जे मेणबत्ती वितळलेली आहे ते व्यवस्थित वातीमध्ये घुसू द्यायचं, थोडंसं थंड होऊ द्यायचं, तोपर्यंत थोडासा पेशन्स ठेवा, ते थंड होऊ द्या. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, त्याला थंड करून घ्या. आणि मध्ये मध्ये काय करायचं, त्या वातींवर थोडंसं बोट लावायचं आपलं. जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसं गार झालं आहे आता, तर बोट लावायचं आणि ते बोट हळूहळू त्या दिव्याच्या ह्याच्यावर असं तेलाच्या ह्याच्यावर चोळायचं, जेणेकरून काय होईल, ते जे आहे मेणबत्ती छोटीशी जी आपल्या बोटाला चिकटेल ते मग दिव्यानंतर लावल्यानंतर ते वितळून दिवा तेवत राहायला अजून मदत करेल. आता हे थंड होतं, ही प्रोसेस खरं तर खूप वेळ घेते. हां, अशा पद्धतीने लावायचं. आता बघा बोटावर आलं की ते अजून त्याच्यावर असं टाकून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता ते कसं बोटाला चिकटते, तशा पद्धतीने ते टाकून घ्यायचं त्याच्यावर. असं मध्ये मध्ये बोट दिव्या त्या वातींवर लावायचं आणि हे ह्याच्यावर टाकून घ्यायचं अशा पद्धतीने.
अजूनही थोडंसं गरम लागतंच आहे ते, फुकून वगैरे असं करून घ्या. ही मेणबत्ती एवढी रिफ्रेशिंग होती, एकदम साधी मेणबत्ती आहे पण एवढा छान वास ह्याचा येत होता, खूप छान वास येत होता. तर तुम्ही पाहू शकता हे थंड करण्यासाठी मी सेपरेट सेपरेट करून ठेवते त्याला. आता हे थंड झाल्यानंतर आपण हे पुन्हा ते जी पिशवी आपण कापलेली आहे गोल सर्कलमध्ये त्याच्यामध्ये ही वात घालून घेणार आहोत. दोन्ही दिव्यांवर ते मेणबत्तीचं टाकून घ्या, कारण दिवे लावल्यानंतर मग ते वितळून दिव्याला अजून हेल्प करेल. आता अशा पद्धतीने हे बोटाला चिकटते पण चिकटू द्या आणि अशा पद्धतीने दिवा व्यवस्थित त्यामध्ये घालून व्यवस्थित घाला. वरती थोडासा जास्त टोक राहील हे बघा, कारण मग दिवा लावल्यानंतर ती प्लॅस्टिकची पिशवीही पेटता कामा नये. अशा पद्धतीने व्यवस्थित ते दोन्ही दिवे त्यामध्ये घालून घ्या. आता हे दिव्याचं काम तर आपलं झालंय जवळपास. व्यवस्थित चांगल्या पद्धतीने ते ठेवून घ्या. आता आपण पाहूया दिवे लावणं. आता हे जे बोटाला चिकटलेलं आहे हे पुन्हा तुम्ही दिव्यांवर टाकून घ्या, ते म्हणजे ते नंतर हेल्प करेल तुम्हाला, नंतर कळेलच. तुम्ही जेव्हा हे दिवे लावाल तेव्हा तुम्हाला समजेल की ते दिव्याला कशा पद्धतीने मदत करते. आता ते राहिलेलं जे मेणबत्तीचं अजून थोडंसं लिक्विड आहे ते दोन्ही वातींवर थोडं थोडंसं टाकून घ्या. आता आपला हा मेणबत्तीचा एक तुकडा तर शिल्लकच राहिला. आता पाहिजे तर तुम्ही तो क्रश करून वरून टाकू शकता, पाहिजे असेल तर, नाहीतर नाही टाकला तरी काहीही हरकत नाही. आता हे दिवे रेडी झाले आहेत. आता आपण त्यांचं प्रज्वलन करून घेऊया. होय, आता आपण लावून घेऊया, चला पाहूया. तर मी अशा पद्धतीने एका भिंतीच्या साईडला ते ठेवले आहेत आणि आता आपण ते लावत आहोत. आणि खरंच खरंच हे दिवे खूप वेळ राहतात, म्हणजे 2 तास तरी माझे दिवे हे नंतर चालत होते, चालले आणि खूप छान त्या मेणबत्तीचा सुगंध येत होता, त्यामुळे खूप छान ह्यांचा वास येत होता. अशा पद्धतीने हा बघा स्लो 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 पेट घेतोय, पण छान एकदम मस्त. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, मला पुढच्या व्हिडिओसाठी एक टॉपिक मात्र सुचवा हां, तुम्ही लक्ष करून. अशा पद्धतीने बघा छान मस्त दिवे आपले लागले आहेत.